SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पी एल ग्रुप गणेशोत्सव मित्र मंडळाच्या आरतीचा मान सातपूर विविध विकास कार्यकारी सोसायटी सदस्यांना तसेच ज्येष्ठ शिवसैनिकांना. सविस्तर वृत्त असे: सातपूर कॉलनी येथील पी एल ग्रुप गणेशोत्सव मित्र मंडळाच्या कालच्या आरतीचा मान सातपूर विविध विकास कार्यकारी सोसायटीच्या संचालकांना व ज्येष्ठ शिवसैनिक निवृत्ती अण्णा इंगोले यांना संयुक्तरित्या देण्यात आला. हात काढ. हात काढ. या प्रसंगी सर्व संचालकांनी आणि गावकऱ्यांनी पी एल ग्रुप गणेशोत्सव मित्रमंडळाच्या जेजुरी गड देखाव्याचे कौतुक केले. तसेच संस्थापक अध्यक्ष नानाजी लोंढे आणि अध्यक्ष संतोष पवार तसेच सदस्यांनी आलेल्या मान्यवरांचा सत्कार देखील यावेळी केला. या प्रसंगी चेअरमन श्री किशोर शेठ मुंदडा यांनी नानाजी लोंढे आणि पी एल ग्रुप गणेशोत्सव मित्रमंडळाचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
नानाजी लोंढे आणि प्रकाश साहेब लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली जे हा कार्यक्रम 19 वर्षापासून चालू आहे, तो सतत असाच अखंड चालू राहो आणि नानाजी लोंढेंना ही गणेश मूर्ती खूप शक्ती देवो आणि यापुढे जे कार्यक्रम होणार आहे नगरपालिकेचे, त्यासुद्धा त्यांचा मोठा विजय हो, ही मी सर्वांना इथं ग्वाही देतो. आणि त्यांच्या पाठीशी आमची सर्व सातपूर सोसायटी आणि गाव हे 100% मागे राहणार आणि आम्ही हे काम करणार. आज त्यांनी आम्हाला इथं सोसायटीला बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप धन्यवाद मानतो. आणि नानाजीने असेच उपक्रम मांडावे आणि आम्हाला बोलवत राहावे आणि अशा शाल हार पुष्प देऊन आमचे स्वागत करावं. आजच्या ह्या खंडेराव महाराजांचं डेकोरेशन अतिशय सुंदर पहिल्या प्रथम आपल्या नाशिकमध्ये त्यांनी आणलं आहे आणि ते अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी मनवलं आहे. त्याबद्दल त्यांचे मी पी एल ग्रुपचे आणि नानाजी लोंढेंचे स्वागत करतो.
तर निवृत्ती अण्णा इंगोले यांनी मला या आरतीसाठी बोलविल्याबद्दल मी आपला ऋणी आहे, असे उद्गार यावेळी काढले.
सालाबादाप्रमाणे पी एल ग्रुप आयोजित गणेशोत्सवाचं प्रत्येक सालाबादाप्रमाणे वेगवेगळा देखावा आयोजित केलेला असतो. मागच्या वर्षी वैष्णोदेवीचा सुंदर असा देखावा या मंडळाने सादर केला होता. यावर्षी महाराष्ट्राचं, अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबा महाराजांचा गडाचा देखावा PL group आयोजित मित्रमंडळाने सादर केलेला आहे. तरी सर्व सातपूरवासियांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा. या मंडळाने मला बोलवल्याबद्दल मी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आभारी आहे. नानाजी लोंढे व त्यांचा मित्रपरिवार या सातपूर परिसरात वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवित असतात. त्यांच्या माझ्या इंगोले परिवाराच्या वतीने या मंडळात शुभेच्छा. धन्यवाद.
या आरतीप्रसंगी दीपक नानाजी लोंढे, अध्यक्ष संतोष पवार, श्री किशोर शेठ मुंदडा, कांतीलाल बंधुरे, विजय बंधुरे, एकनाथ तिडके, छगन बंधुरे, राजाराम पाटील निगळ, गोकुल तिडके, अरुण वाघ, सुनील मौले, अमर काळे, प्रशांत जाधव, राहुल मलिक काळे, रविमामा पालवे, भुरा जगताप, मनोज आहिरे, संजय जगताप, किरण साळवे, मंगेश वाघमारे, कमलेश पगारे, अजय जाधव, दीपक उबाळे यांसह PL group Ganeshotsav मित्र मंडळाचे सदस्य तसेच महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी आणि परिसरातील महिला भाविक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.